हाय, हॅलो, नमस्कार. मी सीता, sita pichad चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत. कशा आहात? मस्त ना? मस्तच असायला पाहिजे. सकाळची मजा म्हणजे शांत वातावरण, थंड हवा आणि आपलं घर. चला तर मग सुरू करूया आजचा दिवस. तर आताच मी उठलेले. तर रात्री आविष्कारण ते भरपूर खेळत होते, त्याच्यामुळे बरीचशी धूळ पण झाली होती आणि खेळणे पण लय अस्तव्यस्त पडलेले होते. ते पहिले उचलले आणि त्यांच्या त्यांच्या जागेवर नेऊन ठेवले. घर स्वच्छ असलं का मन पण शांत राहतं आणि म्हणूनच माझा आवडता भाग आहे. मग सकाळी सकाळी पहिलं मी झाडू मारते, त्यानंतर लगेच फरशी पण पुसून घेते. तर तुम्ही सकाळी सकाळी पहिलं झाडू मारता की चहा पिता, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आम्ही शक्यतो चहा बनवतच नाही आणि पितच नाही चहा. त्याच्यामुळे मी सकाळी सकाळी उठल्या उठल्या पहिलं पाणी पिते. त्यानंतर माझं रोजचं रुटीन म्हणजे झाडू मारणे, फरशी पुसणे. फरशी पुसल्यानंतर मन एकदम शांत आणि एकदम प्रसन्न वाटतं आणि दिवस पण छान जातो. सकाळी सकाळी असं फ्रेश वातावरण दिसलं का मग भारीच वाटतं. आणि रात्रीची ना थोडीशी भांडे पण राहिले होते, मग म्हटलं चला भांडे पण घासून घ्यावा. भांडे घासले, मग किचन पण थोडंसं पुसून पण घेतलं, कारण रात्रीशी काही असे झुरळ बिरळ येत राहते ते, मग त्याच्यामुळे पहिलं किचन पण व्यवस्थित पुसून घेते. मग लगेच माझं थोडंसं आवरलं, जसं आंघोळ बिंघोळ केली, देवपूजा केली आणि लगेच स्वयंपाकाला पण लागते. तर मग असं सकाळी सकाळी असं वाटतं का झटपट काहीतरी बनवावं, वेळ पण कमी राहतो. आविष्कारांच्या पप्पाला पण शाळेला जायचं राहतं. चला आता झटपट नाश्ता पण बनवून घेते आणि स्वयंपाकाची पण लगेच तयारी करते, कारण डबा पण बनवायचा आणि त्यांना आवडेल असंच काहीतरी डब्याला द्यावं लागत आहे, म्हणजे ते पण आवडीने खाते ते आपल्याला आणि आपल्याला पण समाधान भेटतं. लोक काय म्हणतात ना, घरात जर स्वयंपाक प्रेमाने आणि मनापासून जर केलं ना, स्वयंपाकाची चव पण दुप्पट वाढते. चला आता सकाळ सकाळची माझी गडबड सुरू झालेली म्हणजे स्वयंपाकाची. तर इथे मी लगेच वरण टाकलेले आहे, मुगाचं वरण बनवते मी सकाळी ना वरण बनवते आणि संध्याकाळी कधी भाजीच बनवते. तर इथं वरण टाकलेले मुगाचं, लगेच पीठ पण मळायला घेतले. पीठ असं मळून ठेवलं ना, 10-15 मिनटं रेस्ट करायला ठेवलं ना, नंतर चपात्या केल्या ना एकदम मऊसूत होते ती. मुगाची डाळ पण चांगली शिजली होती, मग लगेच वरणाला पण फोडणी देऊन घेतली. त्याच्यामध्ये ना तेल, जिरा, मोहरी, हिंग, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि टोमॅटो पण टाकलेले, त्याची चांगली फोडणी दिली आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि हळद पण टाकली होती आणि वरण चांगलं घोटून घेतलं आणि ते पण टाकून घेतलं त्याच्यामध्ये. मस्त असं वरण बनवलं, खूप छान झालं होतं वरण. तुम्ही पण नक्की बनवून बघा. तर तुम्हाला एकदम डिटेलमध्ये जर रेसिपी पाहिजे असेल ना, कमेंट करा, नक्की मी बनवून दाखवेल तुम्हाला पण. आता ना डब्यासाठी मला भरले वांगे बनवायचे होते, त्याचाच हा मसाला बनवून घेते. तर पहिलं ना खोबरं चांगलं भाजून घेतलं, तर हे किसून घेतलेलं खोबरं घेतलं मी, त्याच्यामध्ये लगेच तीळ पण टाकले, तीळ पण चांगले भाजून घ्यायचे.
असे चांगला मसाला जर भाजून घेतलं ना, भाजीला पण एक वेगळीच टेस्ट येते. ते पण भाजून घेतले, मग त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकले. हे शेंगदाणे भाजलेलेच होते, कारण मी शेंगदाणे भाजून ठेवले ना, मग लवकर खराब पण होते नाही शेंगदाणे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना मी थोडंसं म्हणजे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या पण टाकल्या. ते चांगलं परतून घेतलं आणि लगेच मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. आणि मग मी आणि आता ना सगळे जगभरातले मसाले टाकून घेते, म्हणजेच कोथिंबीर, मिरची, धना पावडर, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, हळद, जिरे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. ते मिक्सरला लावून घ्यायचं. तर माझ्या लक्षातच नव्हतं राहिलं का मीठ टाकायचं, तर थोडंसं मिक्सरला फिरवलं आणि लक्षात आलं का मीठ टाकायचं राहिलं. मग मीठ टाकून घेतलं आणि परत मिक्सरला लावून घेतलं. तर जास्त ना आता हा मसाला आपण मिक्सरला लावून घेणार आहे, तर जास्त जाड पण नाही ठेवायचा आणि लय बारीकही नाही करायचा, तर एकदम मध्यम ठेवायचा. तर आता ते लगेच मी वांगे पण कापून घेतले. वांगे पहिले ना व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले होते, त्याच्यानंतर कापून घेतले. कापून घेतलेले वांगे ना लगेच मिठाच्या पाण्यात टाकले. तर मिठाच्या पाण्यात टाकले ना, आपण जेव्हा वांग्याचं भरीत करतो ना, खायला गेलो ना, मग वांगे पण आळणे लागणार नाही, कारण मसाल्यामध्ये आपण मीठ टाकलेलंच आहे आणि वांगेले मीठ लावलं नाही ना त्यामुळं. तर इथं चालेल मला वांगे भरायचं काम. तर वांगेमध्ये मसाला पण चांगला भरून घेतला. एकीकडं मी लगेच कढई पण तापायला ठेवली. कढईमध्ये तेल टाकलं, तेल पण गरम झालं, त्याच्यामध्ये हिंग टाकलं, थोडीशी मोहरी, कढीपत्ता आणि कोथिंबीरीचा ना चांगला तडका देऊन घेतला. मग त्याच्यामध्ये लगेच वांगे पण सोडून घेतले. वांगे ना असेच तेलामध्ये चांगले परतले ना, मग वांग्याची टेस्ट एकदम भारी लागते. तर वांगे पण चांगले परतून घेतले, चांगले डाग येऊस्तवर. आणि मग त्याच्यामध्ये ना राहिलेला मसाला नाही का तो पण टाकून घेतला, तो पण चांगला तेलामध्ये परतून घेतला. आणि मग पाणी टाकलं शिजण्यापुरतं आणि मस्त अशी भाजी शिजायला ठेवली. हे बघा, इथं आमचे सगळे मंडळी उठले. चिकू लागली मम्मा प्यायचंय. बरं आविष्कार, तू लवकर उठला होता ना आज? बसा काय, बसा बसा. दादाला काय करतो रे? दादा मला खाऊन घे, आवर उशीर होईल. स्कूलला जायचं ना तुला? चला आता स्वयंपाक पण झाले, तुम्हाला दाखवते आज काय काय बनवले ते. तर बघा नाश्त्याला शिरा बनवला होता, थोडं उरलं थोडंसं, आणि भात पण घातले. इकडे चपात्या पण झाले ते, आणि इकडे वरण बनवले.
हे बघा, मस्त असं मुगाचं वरण बनवलं आहे आणि ते मस्त अशी भरली वांगी बनवले, ते खूप छान झाले, ते वासच खूप भारी येते. चला आता डबा पण भरायचा आहे आणि आविष्कारची पण तयारी करायची आहे, स्कूलला जायचे. तर आता पहिलं डबा भरते, मग आविष्कारची तयारी करून घेते. चला भेटूया थोड्या वेळाने. चला आता डबा पण भरून घेते आणि एकाच पिशवीत दोघांचे पण डबे टाकले, कारण की आविष्कार त्याच्या पप्पाच्या शाळेत जातो ना, मग दुपारी आविष्कार त्याचा त्याचा डबा घेऊन जातो. आणि आज आविष्कारच्या डब्याला ना मस्त अशी खजूर पण दिली होती, कारण आविष्कारला खूपच आवडते. डबा पॅक केला आणि लक्षात आलं का चिकूचे पण नखं काढायचे राहिले ते. चिकूने आंघोळ केली होती, नखं पण चांगले भिजले होते, मग नखं पण कट करून घेतले. आणि आविष्कार आणि चिकूची इतकी मस्ती चालते ना सकाळी सकाळी. आविष्कारला मी तयार केलं होतं आणि इथे बघा आविष्कार आणि चिकूची किती मस्ती झाली. तर आविष्कार आणि आविष्कारचे पप्पा पण गेले शाळेमध्ये आणि आता मला ना बरंचसं घरातलं काम बाकी आहे आवरायचं. तर बेड आवरायचे, किचन आवरायचे आणि कपडे पण धुवायचे ते. पण त्याआधी पहिल्यांदा माझं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आमच्या चिकूला झोपवलं. तर इथं ना घराचं काम चालू आहे शेजारीच, त्याच्यामुळे आवाज येते थोडंसं थोडंसं इग्नोर करा. तर आता पहिल्यांदा ना मी चिकूला पहिलं झोपवलं आहे, त्यानंतरच माझे बाकीचे कामं होते ते, कारण की चिकू जर झोपलं नाही ना तर काहीसुद्धा काम करून देत नाही, त्याच्याबरोबरच खेळावं लागत आहे. तर आता ना बेड आवरून घेते पहिल्यांदा. तर बघा बेड पण आवरून झाले. आता धुवायचेत मला कपडे, कपडे आणि भांडेच राहिले ते. तर आता ना कपडे धुवून घेते, कारण ऊन पण चांगलं पडलं आहे. बाहेर गेलं का ऊन लाहते आणि आतमध्ये आलं का थंडी वाजते, अशी काय अवस्था आहे. तर आता ना किचन आवरायचं आहे, पण त्याआधी म्हटलं थोडंसं खाऊन घ्यावं, कारण सकाळी पण नाश्ता केला होता, पण मला भूक लागली होती, मग थोडंसं खाल्लं, जेवण झालं माझं. आता म्हटलं चला किचन आवरायला घेऊ. चला आता सगळं साहित्य जिथल्या तिथं ठेवते आणि भांडे पण व्यवस्थित घासून बिसून धुवून धुवून घेते. भेटूया थोड्या वेळात. फायनली किचन पण आवरून झाले, बघा तुम्हाला दाखवते.
बघा, किचन पण आवरून झालंय आणि सगळं कसं नीट आणि एकदम झकास दिसतंय. तर असंच किचन सगळं स्वच्छ करून झालं ना, मन एकदम फ्रेश होऊन जाते. तर भांडे घासले, परत गॅसची शेगडी पण पुसून घेतली व्यवस्थित आणि सगळं किचन व्यवस्थित पुसून घेतलं, घासून बिसून पुसून. आणि हे बघा, पाण्याचं मी हे तांब्याचं जे भांडे ना ते पण व्यवस्थित घासून घेतलं. ते बघा कसं चमकायला लागले एकदम भारी. आणि हा सगळं जर काम आवरलं ना, एकदम मन शांत आणि एकदम रिलॅक्स होऊन जातं. तर मला ना अजून बरंच काम आहे, कारण मला तांदूळ पण निसून ठेवायचे ती आठवड्याभराचं. तर तांदळामध्ये आळी पडू नये किंवा किडे पडू नये यासाठी काय करावं लागत आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे. आता ना पहिल्यांदा मी तांदूळ निसायला घेते, मग तुम्हाला सांगते, निसता निसता सांगते. निसलेले संपलेले आहेत ना, तर एवढा डबा नाही का मी एवढं तांदूळ निसून ठेवते कायमच. आणि हे ना आम्ही शनिवारी रविवारी गावाला गेलो होतो ना, तेव्हा एवढं दादाने त्यांनी तांदूळ दिलं होतं. तर मग हे बरेचसे तांदूळ होते आणि जास्त दिवस जातील आम्हाला, पण मग याला आळी जाळी लागू नये त्याच्यासाठी ना मी याच्यामध्ये ना लवंगा आणि मिरी टाकणार आहे. त्याच्यामुळे ना अजिबात आळी जाळी लागत नाही आणि सोंड तर अजिबातच लागत नाही. मग आता मी हे तांदूळ थोडंसं एवढं डबाभर निसून घेणार आहे आणि मग हे लवंगा मिऱ्या नाही काय ते, तर हे आम्ही गोणीमध्येच टाकणार आहे. आणि गोणीमध्येच जर तांदूळ जर ठेवलं ना तर लवकर आळी जाळीसुद्धा लागत नाही. जरी काही जरी नाही टाकला ना तरी लवकर लागत नाही आळी जाळी. तर चला आता तांदूळ पण निसून घेते, चिकू कधी पण उठू शकतो. गोण्यामध्ये तांदूळ आहेत ना, त्याच्यामध्येच मी लवंगा आणि मिऱ्या टाकून घेतल्या आणि चांगलं हलवून घ्यायचं, वर खाली करून घेतलं आणि मग परत बांधून घेतले आणि तसेच ठेवून दिले. अजिबात आळी जाळी लागत नाही, नक्की करून बघा. इथे पाठीमागच ना उपणार आला तर त्याच आवाजानं ना चिकू उठला आणि चिकू म्हणतो, मम्मी ट्रॅक्टर आला ना, ट्रॅक्टर आलाय. मग त्यानंतर तो बाहेर गेलो, मग त्याला बघितलं आणि त्याला लय भारी वाटलं. बाबा नाही आहे बाळा, एवढा उशीर झाला आविष्कार. काय रे, बाबा नाही आला, बाबा नाही आला, एवढा उशीर झाला काय रे? अय, दूध कुठे घेऊन झालाय आविष्कार? दूध कोणी दिला रे?
एवढा आनंद झालाय. कोण आहे रे, कोण आला रे? आविष्कारला माहिती नव्हता रे बाबा येणार आहे ते, आहे ना? एवढा उशीर झाला का हो?
तिथं त्यांना थांबलो होतो ना, त्यांना पण थांबलो होतो जरा.
हां हां.
ते हे घ्यायचं.
आविष्कार रडला नाही ना शाळेमध्ये?
फोन केला सरांनी मला, दोन तीन एकदा केला सरांनी फोन केला.
हां.
तिकडे आडा झाला.
आनंद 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 गगनात मावेना नाही का? कधीपासून सारखा म्हणायचा बाबा बाबा का जायचंय, बाबा का जायचंय. चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचा पण दिवस आजचा कसा गेला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. अजून आहे?